शरद इंगळे यांच्या वतीनं कॉमेंट्रीला 100 रुपये आलेला आहे. जरा मार की फेरी. ए हा आला लंबी रेस का घोडा अमर इंगळे. करा की जरा टाळ्या. पोरग बघा कसं आहे ते, लांबड्या हातापायाचं. काय लागतं कुस्तीला, जरा लांबडे हात पाय असले आणि आतलं दिल चालायला लागलं की धरल त्याला मोड सुटते पोरग एखादा. बाळू आलेला आहे, शुभम आलेला आहे. ही कुस्ती श्री नवनाथ गणपती इंगळे, मधुकर महेश मधुकर इंगळे, अविनाश सुदाम इंगळे, प्रशांत विलास इंगळे, देवीदास गंगाराम इंगळे, रेवनाथ आबास इंगळे. आत या, यात आत या. मारुती दौलत बाळे आपण आत चला. संग्रामदार माईक जवळे, सचिन कुदरे आपण आत चला. नाथा पवार लढाय लागलाय. कुणाचा पोरगा? नंदीवाल्याचा पोरगा. पैसे फेटले. कोण तुमचा बँक बॅलन्स बघत नाही, कोण तुमच्या बँकेत एवढा आहे बघत नाही. पोरं कुणाची म्हणलं की पैसे फेटला. अमर ये पुढं, ये पुढे. उल्हास ज्ञानू इंगळे माजी सरपंच या. उल्हास ज्ञानू इंगळे आहेत का? अर्जुन इंगळे सरपंच, सत्यात्र किसन इंगळे आत या. आले का? उल्हास ज्ञानू इंगळे आल्यात का? चला साहेब चला. चेतन कोळी कोल्हापूर आलाय का? या, चला चला. हो, आणि या कुस्ती.